वसंतराव नाईक कृषी संशोधन प्रतिष्ठानचा पुरस्कार सोहळा YB सेंटरमध्ये संपन्न झाला. वसंतराव नाईक आधुनिक फुलशेती पुरस्कार हा मानाचा समजला जाणारा पुरस्कार डॉक्टर bhagyashree patil यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे पुरस्कार वितरण झालं. डॉक्टर bhagyashree patil यांना सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर bhagyashree patil यांनी विविध प्रयोगांच्या माध्यमातून आधुनिक फुलशेती फुलवली आणि त्यांच्या या यशस्वी प्रयोगशीलतेची दखल घेऊन त्यांना या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कृषीमंत्री धनंजय मुंडे, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल आणि इतर मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर डॉक्टर bhagyashree patil यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
वसंतराव नाईक आधुनिक फुलशेती पुरस्कार डॉक्टर bhagyashree patil यांना प्रदान करण्यात आले. अत्यंत मानाचा पुरस्कार समजला जातो आपला. डॉक्टर bhagyashree patil आहेत, काय सांगाल? पुरस्कार मिळालेला आहे, निश्चितच मानाचा पुरस्कार आहे. नक्की काय भावना आहेत, काय वाटतं तुम्हाला?
शेती औद्योगिक प्रगती ही कैलासवासी वसंतराव नाईकांनी चालू केली आहे. खरोखरच हे एक मोठं स्वप्न आहे की त्यांच्या नावाने हे जे स्मृतिचिन्ह पुरस्कार मिळालेला आहे आणि मनापासून अतिशय आनंद होत आहे. खरं म्हणजे शेतकऱ्यांनी आमचे रोपं घेऊन त्यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्याचं समाधान, त्यांचं समाधान जे आहे त्यामुळे आमची कंपनी उभी राहिलेली आहे. शिवाय आमचे कर्मचारी वर्गसुद्धा आहे, त्यांनी अतिशय परिश्रम घेतले आहेत आणि हा सर्व पुरस्कार शेतकऱ्यांसाठी जातो व आमच्या कर्मचाऱ्यांसाठी जातो असं मला मनापासून वाटतं.
प्रयोगशीलता हा महत्त्वाचा भाग आहे याच्यामध्ये. मी बघितलं तुम्ही मुख्यमंत्र्यांना द्यायला जी फुलं आणली ती तुमच्या शेतातली वेगळी फुलं होती. किती महत्त्वाचं आहे प्रयोगशीलता फुल उत्पादन क्षेत्रामध्ये किंवा एक वेगळं फील्ड म्हटलं जाते?
हो, प्रयोगशीलता 100% इम्पॉर्टंट आहे. R&D ही पाहिजेच आहे. आणि आजकालची जी नवीन पिढी आहे ही खरं म्हणजे शेतकऱ्यांचीच मुलं आहेत आणि त्याच्यावरतीच आपला देश भक्कम भर देऊ शकतो, आधार एक आहे. आणि त्यांच्या पुढे जर टेक्नॉलॉजीने जर आपल्याला जायचं असेल तर R&D हे निश्चितच भरदायक आहे. आणि मला सांगण्यास आनंद होतो की आपली कंपनी राईज अँड शाईन ही एकमेव कंपनी भारतातली आहे जे स्वतः जर्बेरा फ्लावर्सचं ब्रीडिंग करते.
दोन होते, एक पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा म्हणजे अगदी एका गायीपासून 45 गायींपर्यंतचा गोठा वाढवून शेतकऱ्यांचा सन्मान केला आणि दुसरा जो अशा आधुनिक शेतीचा, आधुनिक शेतीचा पुरस्कार करणं किती गरजेचं वाटतं तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून?
पारंपरिक शेती ही 100% जपलीच पाहिजे, पण आधुनिक शेती जर केली तर आपल्याला संपूर्ण जगाशी जर मात करायचं असेल आणि आपल्याला जर भारतीय देश जर पुढे न्यायचा असेल तर आधुनिक शेतीवरती, न्यू टेक्नॉलॉजीवरती निश्चितपणे भर दिला पाहिजे.
धन्यवाद पुढारी न्यूजची बद्दल. कॅमेरा पर्सन ललित सोत, पंकज दळवी, pudhari news, मुंबई.